हो सर, पंधरा वर्षानंतर स्क्रॅप होतात, स्क्रॅप होतात म्हणतात.
पंधरा वर्षाच्या पुढची एकच नाही. मग जर पंधरा वर्षाच्या गाड्या तुमच्या आतल्या आहेत, ते एवढ्या त्या गाड्या भांगारला वाल्याला देण्यासारख्या सगळ्या झालेल्या आहेत काय काय गाड्या.
नाही ना, माझ्या आत्ता मागच्या महिन्यात पाच गाड्या
सर, गाड्या गरम का होतात?
मग गाड्या
स्क्रॅप झाल्या.
गाड्या गरम का होतात?
तुम्ही त्याचं ते त्याचं हे केलं, मेंटेनन्स केला पाहिजे व्यवस्थित ना.
जर आर टी ओने सर्टिफाय केलेल्या गाड्या जर आहेत त्या गरम का होतात?
तरी सर्टिफाईड कोणता ऑटो?
सर, फॅन बेल्ट तुटला होता तिचा आणि गरम व्हायचं कारण.
अहो साहेब, पण तुम्ही आहे ना ती गाडी वेळेत काढणं अपेक्षित होता. नारायणगावपासून जर दोन किलोमीटर अंतर आहे तर तुम्ही वेळेत काढणं गरजेचं होतं ना. एवढा कालावधी काय गेला?
त्यांचं म्हणणे नऊ वाजता घडलं आणि पावणे दहाला अपघात झालाय.
माझं म्हणणं आहे,
मग आता पाऊण तास जर तुम्हाला जर नारायणगाव डेपो बसून वाणी साहेब अंतर किती आहे? दोन किलोमीटर अंतर आहे.
नाही, तो ड्रायव्हर सर गाडी घेऊन येणारच होता, त्याला सांगितलं होतं.
अहो साहेब, पण तुम्ही तर नैतिक जबाबदारी तुम्ही स्वीकारा, तुम्ही अपघाताची नाकारू नका.
नाही नाही, आता मला एक सांगा, ती गाडी आता मी स्पॉटवर गेलो नाही.
काय होतंय या गोष्टीला सर्वस्वी तुम्ही जबाबदार आहेत. तुमची गाडी वेळेत काढणं गरजेचं होतं. नाही का इथं नॅशनल हायवेचे जे त्यांचं कार्यालय आहे, अं, पिंपळवंडीला, त्यांना कॉन्टॅक्ट करायला लागतो, त्यांची ब्रेकडाऊन सर्व्हिस चालू असते, त्यांनी ती गाडी काढली.
बरोबर.
तुम्ही ते केलंय का? म्हणजे ह्या घटनेला सर्वस्वी महामंडळ जबाबदार आहे. आज आज आम्ही तुमच्यावर आरोप करतोय. तुमच्या गाड्यांची इतकी दैन अवस्था आहे का त्या गाड्यांचा कसला आवाज येतोय ते देखील कळत नाही आम्हाला.
आरोप म्हणजे तुमच्या ड्रायव्हरची आणि तुमच्या ड्रायव्हरची आणि कंडक्टरची जबाबदारी होती.
साहेब, नागरिक तुमच्या या सगळ्या या गलथान कारभारावर आरोप करतायत.
साईडला बॅरिकेड नव्हते लावले ना.
नेमकी आपण यात काय जबाबदारी स्वीकारणार आणि काय पुढची कारवाई करणार आहे?
नाही सर, गाडी ती बंद पडली होती, तिचा फॅन बेल्टचा प्रॉब्लेम होता, फॅन बेल्ट तुटल्यामुळेच बंद पडली होती ती. आणि गाडी अं, समजा त्या ड्रायव्हरला चालू नसती झाली तर आपण टो करून नेणारच होतो ती गाडी.
कसं आहे, वाहन काय सांगून बंद पडत नाही मग भविष्य
नागरिक म्हणताय की आपल्या चुकीमुळे तो अपघातला कारणीभूत ठरलेला आहात, तर आपण वरिष्ठांना याबाबत कळवलेलं आहे का?
साहेब, साईडला ते नव्हतं लावलं त्यांचं म्हणणं. हा, डिव्हिजन ऑफिसला मी कळवलं तसं.
साहेब, मी स्वतः मेकॅनिकल आहे, मी वीस वर्ष मेकॅनिकल
त्यांच्या त्यांना?
नाही नाही अण्णा,
काम केलेलं आहे. मला माहिती आहे बेल्ट बदली करायला किती वेळ लागतो. पण तुम्ही ना एक
त्याच्या प- अण्णा, माझं काय म्हणणं अण्णा, ठीक आहे ना, ती बंद पडली, ठीक आहे, मशीन आहे शेवटी बंद, त्याला बॅरिगेट तुम्ही सुरक्षा काय काय केली होती ते सांगा.
ते तेच महत्वाचं आहे.
सुरक्षा केली ती गाडी बंद पडली, त्याला काय सिग्नल, कोण झाडाच्या फांद्या टाकतं, कोण दगडी लावतं, असं काय गोष्टी केल्या होत्या का तुम्ही तिथं?
गाडी बंद पडली तिथं बाबा बंद पडलेलं वाहन आहे,
नाही, त्या ठिकाणी नव्हतं.
मग ते जर केलं असतं तर कशाला ऍक्सिडेंट घडला असता? आज हे आठ दहा लोक कशाला गेली असती? चेष्टा आहे का?
तुमचा ड्रायव्हर जरी मागं उभा राहिला असता बॅक साईडला, बाबा गाडी बंद
हा, बॅक साईड सांगितलं असतं गाडी बंद,
हा वाहनं काढून द्यायला.
आहे, हात करायला.
अहो नाही काय तर वाणी साहेब, मध्ये झाडपाला आहे, ती झाडपाले टाकले असते, त्याचे छोटे छोटे बारीक बारीक दगड ठेवले असते तरी लोकांना इशारा कळाला असता ना तिथं.
ही जबाबदारी नाही का?
पण तसं काही त्या केलंच नाही ते.
पेटवतो यांना वेळ लागेल.